जागतिक क्षयरोग दिन तालुका आरोग्य कार्यालय येथे साजरा. तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय पंचायत समिती राधानगरी या ठिकाणी जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला राधानगरी हायस्कूल येथील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक शिक्षिका तसेच भांडणे आरोग्य उपकेंद्र यांच्याकडील सर्व सहकारी आरोग्य कर्मचारी यांचे सहभागातून क्षयरोगमुक्त कार्यक्रमाची प्रसिद्धी करण्याच्या अनुषंगाने व महत्त्व समाजाला समजावे यासाठी महारॅली काढण्यात आली. या प्रभात फेरीची सुरुवात टीबीचे जनक रॉबर्ट कॉक यांच्या फोटोपूजनाने झाली. ही प्रभात फेरी तालुका आरोग्य अधिकारी आरोग्य विभाग पंचायत समिती राधानगरी येथून सुरू होऊन ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे संपली. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय राधानगरी डॉक्टर गायकवाड मॅडम आणि त्यांचा सर्व स्टाफ हजर होता. तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर RR. Shette so व तालुका स्तरावरील विस्तार अधिकारी विजयमाला पाटील, मानसिंग वडर, आरोग्य सहाय्यक गजानन मोहिते, BNO Minal Ramse, कनिष्ठ सहाय्यक प्रवीण कवडे, STS Digambar Kumbhar, STLS Nilofar Haitawade, गट समन्वयक KD Patil, Vanita Patil, accountant कीटकशास्त्रज्ञ शिवानी चौगले, प्रयोगशाळा तंत्रज्ञ सायली सरनोबत, डाटा ऑपरेटर सुनील कांबळे व धीरज पाटील इत्यादी उपस्थित होते. यावेळी शिवानी चौगले व सायली सरनोबत यांनी क्षयरोगाबाबत निदान, तपासणी, उपचार याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. News Shahi साठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
24 मार्च जागतिक क्षयरोग दिन या दिनानिमित्त भांडणे उपकेंद्रातील तालुका आरोग्य कार्यालयातील सर्व स्टाफ आज आपल्या इथं हजर आहेत आणि त्यानंतर आपण आज मुलींच्या मार्फत ग्रामीण रुग्णालय पण रॅली काढणार आहे. क्षयमुक्त करण्यासाठी ग्रामपंचायत असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, यासाठी आशांच्याकडून ते तालुकापर्यंत उपकेंद्र असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, यांनी प्रयत्न करून आपल्या गावामध्ये टीबीचा आजार हा कायमचा नायनाट करायचा असेल तर सर्व स्तरावरती प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच ग्रामपंचायतीकडून पण ॲक्टिवली सहभाग होऊन त्यांनी पण त्यांच्या आराखड्यामध्ये पण त्याचा क्षयरोग आजारासाठी काही अनुदान लावून आपल्या गावामध्ये क्षयमुक्त ग्रामपंचायत करण्यासाठी जास्तीत जास्त भर द्यावा.